नमस्कार. आज आपण कच्चा आंबा किंवा आपण ज्याला कैरी म्हणतो तर त्या कैरीची एक रेसिपी पाहणार आहोत आणि अतिशय कमी साहित्यामध्ये ही आपली रेसिपी होणार आहे. आणि उन्हाळ्यामध्ये कोणी कैरी खाल्ली नाही असा एकही व्यक्ती होणार नाही. तर वर्षभर टिकणारा असा हा पदार्थ आपण आज तयार करणार आहोत. तर मी 2 किलो कच्चे आंबे घेतलेले होते, पण ते 1-2 दिवस ठेवल्यामुळे थोडासा पिवळसर रंग त्याला आलेला आहे. परंतु आपण जी रेसिपी करणार आहोत तर त्यासाठी हे सुद्धा चालणार आहेत आंबे. तर आपण ते कैरी जी होती तिला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्याचे साल काढून घेतलेले आहे आणि किसणीच्या साहाय्याने लांब लांब असा किस आपण तयार करून घेतलेला आहे. आणि आता हा किस जो आहे तर तो एका बाउलमध्ये आपण टाकलेला आहे आणि एक बाउल आपला हा किस झालेला आहे. तर त्या प्रमाणात आपण सव्वा वाटी किंवा सव्वा बाउल आपण यामध्ये साखर घातलेली आहे. अतिशय कमी पदार्थ आपल्याला ह्या रेसिपीसाठी लागतात आणि विशेष म्हणजे पारंपरिक असा हा पदार्थ आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात घरोघरी हा पदार्थ केला जातो आणि हा विशेष म्हणजे वर्षभर टिकतो. कोणी पाहुणे रावणे आले, आता आजकाल म्हणजे बाहेर मिठाईचे वगैरे दुकान असतात तर भरपूर काही आपल्याला मिळते. स्वीट आपल्याला कोणी आलं तर पटकन अवेलेबल असते, परंतु पूर्वी तसं नव्हतं. तर वेळेवर अचानक कोणी पाहुणे आले तर काय करायचं, तर अशा वेळेला स्वीट म्हणून किंवा एखादा गोड पदार्थ म्हणून हा साखर आंबा वाढला जायचा आणि त्याच्यावर छान तूप घेतलं की अतिशय चविष्ट असा हा साखर आंबा लागतो. तर आपण आता ही साखर टाकल्यानंतर थोड्या वेळासाठी आपण ते भांडं ठेवून दिलेलं होतं झाकून, त्यामुळे साखरेचं पाणी झालेलं आहे. आणि आता आपण गॅसवर हे जे भांडं आहे तर हे ठेवलेलं आहे आणि सुरुवातीला थोड्या मोठ्या फ्लेमवर आपण हा साखर आंबा करू शकतो, कारण साखरेचं पाणी झालेलं आहे त्यामुळे आपल्याला ते खाली लागण्याची शक्यता नसते आणि आपल्या गॅसचीसुद्धा यामुळे बचत होते की आपण आधीच त्या साखर जी आहे तर ती विरघळून घेतलेली आहे. आता आपण हा जो साखर आंबा आहे तर हा आपल्याला हलवत राहायचा आहे आणि आता या ठिकाणी तुम्ही कलर पाहू शकता आणि शिजल्यानंतर जी शायनिंग वगैरे येते त्या साखर आंब्याला हे सुद्धा आपण पाहू शकता.
आणि छान असा आपल्याला हा साखर आंबा उकळू द्यायचा आहे. यामध्ये थोडंसं हा पिवळसर दिसल्यामुळे मला वाटलं की खूप गोड वगैरे असेल, गोड लागेल हा साखर आंबा, तर थोडं काही टाकावं का आंबटपणासाठी असा विचार मी केला होता, परंतु मी ती गोष्ट टाळलेली आहे. आणि या ठिकाणी आपण वेलची पावडर यामध्ये घालून घेतलेली आहे. तर फक्त साखर आणि आंब्याचा किस आणि वेलची ह्या एवढ्या तीन पदार्थामध्येच हा साखर आंबा तयार झालेला आहे. आणि अगदी लहानपासून मोठ्यापर्यंत आवडणारा असा हा पदार्थ आहे. तर या ठिकाणी काही वेळानंतर आपल्याला पाक जो आहे तर तो चेक करायचा आहे. अगदी एक तारी किंवा दोन तारी जो कडक पाक आहे तो आपल्याला करायचा नाही आहे, कारण आपला जो किस आहे तो त्यामुळे काय होईल, वातड होईल आणि असा कडक होईल. तर आता पाहत आहात तुम्ही की जो साखर आंबा आहे तर त्याचा पाक जो आहे पातळ आहे. अगदी थोडासा चांगला चिकट झाला की त्याच्यानंतर अगदी 2 ते 4 मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे पाक. आणि त्यानंतर आपल्याला ही गॅसची फ्लेम जी आहे तर ती बंद करायचं आहे. अगदी थोडा चिकट म्हणजे अगदी एक तारीसुद्धा पाक हा तयार होत नाही. मुलांना शाळेत आपण डब्यात देऊ शकतो किंवा आपण कुठे जात असताना आपण साखर आंबा घेऊन जाऊ शकतो. लहान मुलांपासून तर मोठ्यापर्यंत अगदी आवडीने हा साखर आंबा खाल्ला जातो आणि वर्षभर तो टिकतो. अशी पारंपरिक अशी ही रेसिपी ही साखर आंब्याची आहे आणि अतिशय कमी पदार्थ याला लागतात. तर आणि याच्यापेक्षाही जो थोडेसे पिवळसर आंबे झालेले होते किंवा कैऱ्या झालेल्या होत्या तर त्याचा मी जाम बनवलेला आहे. तर त्याची पण रेसिपी मी आता लवकरच टाकेल, तर आपण नक्की बघावी. आणि माझी अशी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचसोबत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन नक्की दाबा. धन्यवाद. आता या ठिकाणी आपण पाहत आहात की थोडासा पातळसर असा दिसत आहे साखर आंबा आणि त्याचा रंगसुद्धा बदललेला आहे. त्यानंतर आता हा थंड झालेला साखर आंबा बघा किती घट्टसर असा हा झालेला आहे. तर माझ्याकडे काचेच्या बॉटल नसल्यामुळे मी ह्या प्लॅस्टिकच्या बॉटलमध्ये टाकलेला आहे, पण मी आता काचेच्या बॉटल घेऊन येणार आणि त्यामध्ये हे ट्रान्सफर करणार आहे. तर शक्यतोवर आपण काचेच्या बॉटलमध्येच हा साखर आंबा भरून ठेवायचा आहे. आणि अतिशय सुंदर रंग आणि चवीलासुद्धा अतिशय सुंदर असा हा आपला साखर आंबा झालेला आहे.
तर असे पारंपरिक पदार्थ पाहायला तुम्हाला आवडतात का? तसं नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि बघा आता किती छान घट्टसर असा झाला आहे, म्हणजे अगदी गोळाही झालेला नाही आहे. सुंदर आणि रंग आपल्या ह्या साखर आंब्याला आलेला आहे. साखर आंबा किंवा मुरब्बासुद्धा आपण याला म्हणू शकतो.